नमस्कार, मी मंजुश्री, मंजुश्री व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण गावाकडे ज्या पद्धतीने वरण बनवतात ना खमंग अगदी तसंच बनवणार आहोत आणि ते सुद्धा अगदी दहा मिनिटात तयार होतं बरं का, आणि एकदम दाटसर आणि खमंग असं. चला तर सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले मी ते जे आहे ते दहा बारा पालकाची पानं घेतलेली आहे स्वच्छ धुवून. त्यानंतर आपल्याला लागणार आहे टोमॅटो, थोडंसं आपल्याला हिरवी मिरची आणि थोडीशी आपल्याला लसूणसुद्धा लागणार आहे. तर पालक छान चिरून घेतलं, टोमॅटोसुद्धा चिरून घेतला आणि डाळ व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली मी. त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद टाकली, आपले लसूण टाकलेलं आहे, थोडंसं त्यामध्ये मिरचीसुद्धा टाकून घेतली आणि पालक जे चिरून घेतलं ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि शेवटी टाकले आहे तो टोमॅटो. आता हे सगळं छान आपण व्यवस्थित शिजवून घेऊया. तर इथे पाहू शकता अगदी छान शिजलेलं आहे, त्यामुळे याला एकजीव पण झालेला आहे पालक आणि टोमॅटो. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे आपण, तुम्ही बघू शकता. आता या पद्धतीने शिजवल्यामुळे ते एकदम छान शिजतं आणि मुलांनासुद्धा कळत नाही की यामध्ये पालक टाकलेलं आहे, ते सुद्धा अगदी आवडीने खातात. त्यानंतर आपण टाकून घेऊया फोडणी. तर सगळ्यात पहिले मी इथे टाकलेलं आहे थोडंसं तेल, त्यामध्ये जिरं मोहरी तडतडू दिली. त्यानंतर टाकलेला आहे त्यामध्ये कांदा. आता कांदा जो आहे तो आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा, अगदी लालसर होऊ द्यायचा, थोडासा गुलाबीसर होऊ द्यायचा नाही, नाहीतर पालक जे आहे ते खमंग होणार नाही. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे त्यामध्ये कढीपत्त्याची थोडीशी पानं आणि नंतर टाकली थोडीशी हळद टाकली, कारण आपण वरणामध्ये ऑलरेडी टाकलेली आहे. त्यानंतर मी यामध्ये टाकलेलं आहे दीड चमच जे आहे ते लाल तिखट, थोडासा कारळाचा कूट टाकलेला आहे, त्यामुळे वरणाला खमंगपणा येतो आणि दाटसर पण होतं. आणि त्यानंतर शेवटी टाकलेला मी यामध्ये जे आहे ते सांबार मसाला एक चमच. आता हे छान सगळं मिक्स करून घेतलं आणि जे वरण आपण घोटून ठेवलेलं आहे ते यामध्ये आपण टाकून घेऊया. आणि त्याचप्रमाणे आपल्याला थोडंसं एवढं घट्टसर नको म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा ओतून घेते. तुम्हाला जर अगदी घट्टच आवडत असेल तर पाणी वापरू नका, तसं पण छान लागतं ते दाल तडकासारखं. पण आपल्याला इथे पालक वरण बनवायचं आहे, त्यामुळे थोडंसं मी पातळ करून घेतलं. आता पाहू शकता तुम्ही त्याच्या अंदाजानुसार मी शेवटी मीठ टाकलेलं आहे एक चमच आणि त्याला छान वरणाला छान उकळी आलेली आहे. तर तुम्ही जेव्हा व्हिडिओ पाहता तुम्हाला व्हिडिओला प्रत्येक वेळा मी एक टिप्स पण देते, ती सुद्धा तुम्हाला कामात येते की नाही ते सुद्धा नक्की कळवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतात त्याबद्दल धन्यवाद. आपले सबस्क्राईबर छान वाढलेले आहेत, तुम्ही पाहताय म्हणून एवढे आपले सबस्क्राईबर वाढले, त्या त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर आपलं पालकाचं वरण अगदी रेडी आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.